जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या हृद्य आठवणी, संग्राहक-श्रीयुत ल.ग. तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण 60वी. संतांपाशी बोलताना हातचे काही ठेवू नये. एकजण 10 दिवसांची रजा काढून गोंदवल्यास आला. श्री महाराजांनी विचारलं, किती दिवसांची सवड काढून आला आहात? तो म्हणाला, 6 दिवसांची. उरलेल्या 4 दिवसात काही घरगुती कामं तो करणार होता. श्री महाराज चटदिशी म्हणाले, तुम्ही हातचे ठेवलेले दिवस मिळवून एकंदर आकडा सांगा. तो खजील होऊन म्हणाला, तशी मी 10 दिवसांची रजा घेतली आहे. त्यावर श्री महाराज इतकंच बोलले की ज्याच्याकडे भगवंताचं प्रेम मिळावं या हेतूनं आपण येतो, त्याला जर एवढं देखील कळलं नाही तर तो भगवंताचं प्रेम कसं देऊ शकेल? ही होती आठवण 60वी. यानंतर ऐकूया आठवण 61वी. संतांना नारी नर भेद व्यवहारापुरता, बाकी सर्वाभूती भगवंतच दिसतो. एका जिज्ञासूनं विचारलं, नारी नर भेद नाहीसा होतो म्हणजे काय होतं? श्री महाराज म्हणाले, जी अवस्था अनुभवायची असते तिचं वर्णन शब्दांनी किती करणार? पण असं पहा की दिवाळीस मुलं किल्ला करतात, त्यावर राजा, राणी, प्रधान, सरदार, घोडेस्वार, पायदळ, रखवालदार, गवळण अशी मातीची चित्र बसवतात. प्रत्येकाची जागा ठरलेली असते. राजाच्या जागी आपण शिपाई ठेवीत नाही किंवा राणीच्या जागी आपण गवळण ठेवीत नाही. चित्रामधील फरक ध्यानात ठेवून आपण चित्रांची मांडणी करतो, पण ही सगळी माती आहे हे आपण विसरत नाही. तशीच अवस्था संतांची असते. शिकारी आपली कुत्री घेऊन शिकारीस जातो. सावज दिसलं की एक कुत्रं तो त्यावर सोडतो. ते सोडताना केवळ कुत्रं ही त्याची दृष्टी असते, पण एखादी कुत्री व्याली म्हणजे नरमादी हा भेद त्याच्या पुढे येतो. तसंच संतांना सर्व जीवप्राणी ईश्वराचे प्रतिबिंब म्हणून सारखेच दिसतात. व्यवहारापुरता त्यांच्या ठिकाणचा भेद ते लक्षात घेतात. ही होती आठवण 61वी. सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.